काय माय बी रंजना, हा तुला दोन गोष्टी समजून सांगायचं काम आहे मायावाला, म्हणून तुला सांगू राहिली बाई मी. हा तू माई कोणतरी लागतं म्हणून सांगू राहिली. कसं बाई, हा माझ्यासोबत झालेलं आहे ना, मावून गाड्या गेलेला आहे ना, म्हणून मला माहीत आहे. पहिले माई सून किती चांगली राहत होती, हा किती चांगली होती माई सून, सर माहीत आहे माय बी तुले. हा पण आता आता राहते का? आता काही करत नाही म्हटलं माया, उभं नाही करत अंगणात मला उभा. काहून? हा काहून नाही करा? हे असंच, हा लोकांच्या चुगल्या चागल्या, हा म्हणून सुनवाई दिल्या कोणासंग बोलू नाही द्या लागत. हा दोस्तीना मित्रा गित्रा काही गरज नाही आहे. माई सून दोस्ती नाहीच्या नसता वाया गेली होती, दोस्ती नाहीच वाया गमवली. तुला माहीत नाही का हो माय रंजना, माई सून पहिले किती चांगली होती, माय किती चांगली होती, आणि आता पाय बरं, हा आता कशी आहे? हे अचानक कशी काय बदलली? हेच मैत्रिणा तिच्यावाल्या चुगल्या करणं, तुझी सासू अशी, तुझी सासू तशी, हा तुझ्या सासूने हे म्हटलं, तुझ्या सासूने ते म्हटलं, अशा चुगल्या करू करू पुरा आमचं घर वाया गमवलं हो माय, पुरा घर वाया डावडलं म्हटलं. आमच्या दोघी सासूनामध्ये एवढी दुश्मनी करून टाकली की आता एकामेकीचं तोंड नाही पाहत म्हटलं आम्ही, तोंड नाही पाहत. म्हणून म्हणतो बाई रंजना, ताजो अजून टाईम आहे. सध्या तुझी सून नवीन नवीन आहे, जसं वळण लावशील त्या सुनीला तसंच वळण लागेल म्हटलं. आणि जर आतापासून सूट देशील ना मग काही खरं नाही हो बाई तुया, मग काही खरं नाही, मग डोक्यावर चढून नाचीन म्हटलं ती सून. म्हणून म्हणतात पहिलेपासूनच सुनीला काबूमध्ये ठेवावं लागते, मग टिप्पण चालते म्हटलं ते, नाही तर मग काही खरं नाही. तुम तर लय सूट देऊन ठेवली माय बाई, लय सूट देऊन ठेवली लागे. आता बोलशील काय, काय चुपच राहशील? नाही नाही सुभद्रा, तू बोलू राहिली ना मला समजू राहिलं, सगळं समजत आहे मला, विचार करू राहिली मी. आता माय बाई वा, अजून काही विचारच करू राहिली काय? विचार करत राह मग, तू विचार करतच राहशील आणि तू सोन एक दिवस तुला घराच्या बाहेर हाकलून देईन. हा तो दिवस दूर नाही आहे मग. कसं आहे सर्व गाडे मावून गेलेले आहे म्हणून तुला सांगू राहिली बाई, सुनवाई दिले एवढी सूट देणं चांगलं नाही आहे म्हटलं, चांगलं नाही आहे. ह्या सुनवायऱ्या अशाच असतात, अशाच असतात म्हटलं, थोडीशी काय सूट दिली ना तर डोक्यावर चढतात. म्हणून तुला सांगू राहिली मी, ऐकलं तर ऐक, माय माय काम आहे तुला सांग ना. मग बाकी सरी तुझी मर्जी माय बाई, सरत हातात नाही आहे. तुझी सून आहे, तुझं घर आहे, तुझे दार आहे, तुझ्या पोरगा आहे, हां सर तुला सांभाळणं आहे. माय काय माय बाई, मी पाहिली बाहेरची. नाही व सुभद्रा, हां तू बाहेरची काय, तू घरचीच आहेस. किती झालं तर कोणी म्हणेन ना माय हे बाई काय बोलू राहिली म्हणतात नाही, हे तर बाहेरची बाई आहे. म्हणून तुला सांगू राहिली, हां एका बहिणीसारखं सांगू राहिली तुला, ऐकून घे, समजून जाय.
अ सुभद्राबाई चाल ना हो माय, जायचं आहे ना अजून दुसऱ्या घरी.
हवा म्हणणे आले आले थांब. बाय बाई तुला समजून सांग ना, माय काम होतं, मी ना माय काम केलं, आता सगळं तुझ्या हाती आहे.
आता माय बी सुभद्राबाई झाल्याच नाही का हो माय गोष्टी? चाल ना अजून दुसऱ्या ठिकाणी जायचं ना आपल्याला, दुसऱ्या घरी जायचं आहे ना, चाल ना. पुरा दिवस काही इथंच मोडतं का?
हा आली आली वा, थांब चालली माय बाई मी. हां माय काम झालं, आता तुझ्या हाती आहे सर्व, पाहत बस तू.
हो हो पाहिजे रंजनाबाई, पाहिजे हुशार आहे, चाल.
येतो माय बाई रंजना. कर बाई मग विचार करायसारखी गोष्ट आहे. हां सुनीला सूट देऊन ठेवली का सुनीले?
चाल चाल माय, समजलं समजलं रंजनाबाईला, तू चाल. चाल ना हो माय सुभद्रा, काही इथं टाइमपास करू राहिली. रंजनाबाईनं काही चहा पाणी तर काही केलं नाही आपल्याला, काही नाश्ता बिस्ता काहीच नाही दिला, आणि काय इथं टाइमपास करू राहिली. चाल ना दुसऱ्या जागी, हां तिथं चहा घे भेटते ना, आता झाला ना चहा प्यायचा टाइम, हां दुसऱ्या जागी जाऊ, तिथं गोष्टी माष्टी करू तिच्या घरी आणि तिथं चहा घे पिऊ, चाल ना.
हो माय बाई चल, या रंजना संग बोलू बोलू तोंड दुखलं मायाला, पण काही चहा मांडला नाही बाईनं.
चाल चाल कौसाबाईच्या इथं जाऊ, हां कौसाबाईची सून मस्त चहा बनवते, चाल तिच्या इथं जाऊन थोडंसं गोष्टी करू आणि चहा घे पिऊ, चाल.
हो माय बाई, कौसाबाईच्या इथं जायचं राहिलंच आहे ना, जाणार होतो आज आपण.
मग नाही तर काय, चाल ना.
हां चल कौसाबाईच्या इथं चाल.
नाही नाही, बरोबर बोलत आहे सुभद्रा, बरोबर बोलत आहे. मला तिचं बोलणं समजलं, तिला काय म्हणायचं आहे समजलं मध्ये. आता काय सांगू तिले मी की मी ना एवढं सूट देऊन नाही ठेवली, मा पोरांना सूट देऊन ठेवली, मा पोरकाच ऐकून नाही, काय सांगू तिले? आता नाही ऐकत मा पोराचं मी. नाही नाही, आता इले माया तरीक्याने हँडल करतो मी. जास्त सूट देऊन ठेवीन तर डोक्यावर चढीन मायाला. बरोबर म्हणतोय ती सुभद्रा. नाही तर सुभद्रासारखी हालत होऊन जाईल माय बाई. हां, सून काहीच करत नाही म्हटलं तिले, अंगणात नाही उभी नाही करत, नाही तर सुभद्रासारखी हालत होऊन जाईल मायावाली. नाही नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. <laughs> मग काय सांगू बाई ना तुले, अशी फजिता झाली ना की काही नाही रा.
पण काही म्हणा बाई तुम्ही, हां तुमच्या तिघीचे नवरे लय चांगले आहे म्हटलं. काय चव चांगले आणि गिंगले, कोणाचे नवरे चांगले असतात?
हो व माय बाई, जसे दिसतात तसे नसतात हो माय.
हो, पण अक्षयजी तर लय चांगले आहे. आता नवीन नवीन आहे ना लग्न तुमचं, नवीन नवीन आहे ना म्हणून चांगले आहेत. मग माहीत पडेल ना जुने झाले की एक बार. नाही ताई? <laughs>
राहू द्या माय, तिले काय भेव दाखवून देत आहे. नाही व, अक्षय भाऊजी लय चांगले आहे, चांगले आहेत ते. तसे जगदीश भाऊजी बी लय चांगले आहे. हो माय, चांगले आहे तोपर्यंत चांगले आहे माय बाई ते. त्याला सहसा तर कधी राग येत नाही, पण त्याला एक बार राग आला ना मग कोणाची नाही ऐकत ते, कोणाची नाही ऐकत. माहीत तर सोडा, आत्याची बी नाही ऐकत. मग एक बार त्याला राग आला तर मोठा खतरनाक राग आहे त्याचा.
हो आनंदी, तसंच असते. ज्या माणसाला कधी राग नसते येत ना, मग त्याला अचानक एखाद्या वेळेस राग आला ना त्याला खतरनाक राग येते.
मग नाही तर काय माय.
हो तसंच असते मग, ज्या व्यक्तीला कधी राग नसते आणि त्याला अचानक जर एखाद्या वेळेस राग आला तर मग कोणाला टपल्या नाही जात. श्री जगदीश भाऊजीला शांत स्वभावाचे आहे, पण त्याला सहसा कधी राग नसते, पण आला तर टपल्या नाही जात बाप्पा. आणि आमच्या प्रेमजीले तर छोट्या छोट्या गोष्टीवर राग येते. हे कुठं आहे, ते कुठं आहे, हे काऊन नाही केलं, ते काऊन नाही केलं, बस छोट्या छोट्या गोष्टीसाठी टोकत राहतात. पण त्याला एकदम असा राग नसते, जास्त राग नाही, थोडासा राग येते 5 मिनिटासाठी, मग नॉर्मल होऊन जातात ते.
काऊन प्रेम भाऊजी बोलतात का तुम्हाला? भांडणं करतात?
भांडणं गिरणं नाही करत, काही बोलत नाही, असा थोडा चिडचिडा स्वभाव आहे त्याचा. हे कुठं आहे, ते कुठं आहे, बस तेच.
आणि आमच्या घरचे तर बोलतच नाही, एकदम कमी बोलतात. याला जास्त बोलायची आदत नाही आहे. हां, जेवायला दे, पाणी दे, हे दे, ते दे, बस. काही काम असलं तरच बोलतात, नाही तर ते बोलत नाहीत, कमी बोलतात लय. भाऊजीला कमी बोलायची आदत आहे. हो, मी तर आजपर्यंत त्याच्यासंग बोलली नाही. हो, त्याला कमी बोलायची आदत आहे. ते बोलतील ना, ते बोलतात, खूप बोलतात ते, पण ज्याच्या संग पटते ना त्याच्या संग बोलतात. आणि जशी आमची सासूबाई, हां आत्याबाई संग लय बोलतात ते. दोघा मायलेकाची लय पटते. माय बाई, काय गोष्टी करू राहिल्या या, ऐकू दे बरं थोड्या. माझ्यासोबत तर 10-15 मिनटं मोठ्या मुश्किलनं बोलत असतील ते, बस कामापुरतं, हे पाहिजे ते पाहिजे, बस तेवढंच. पण माझ्या सासूबाईसोबत बापा रे, 1 घंटा आणि 2 घंटा कधी निघून जाते दोघा मायलेकाला बोलताना पताही नाही लागत. त्याच्या संग मोठी पट्टे द्यायची. आता माय बाई फक्त माझ्यासंगच बोलतात का? तुमच्या संग तर बोलायला पाहिजे ना थोडं. आणि ते नाही बोलत तर तुम्ही काऊन नाही बोलत मग? आता काय बोलायचं, आता झाले ना लग्नाले, हां झाले 7-8 वर्ष, आता काय बोलणं राहिलंच का?
आमचं सोड, तू ये सांग कशी चालू आहे म्हटलं नवीन नवीन मॅरिड लाईफ?
कशी चालू आहे म्हणजे?
कुठं घुमण्या फिरायचा काही प्लॅन नाही बनवला? हां तुम्ही तर हनीमूनला नाही गेले, या म्हटलं घुमून फिरून कुठून.
हो, नवीन नवीन जोडपाय तर झाले पाहिजे घुमायला फिरायला कुठं.
काही नेत नाहीत ते.
आता नाही बाई, तू कोण नाही म्हणत मग? म्हणा मी घरात नाही बोर होतो म्हणा, घुम्या फिरायला चला म्हणा कुठं.
आणि जास्त दूर कुठं नाही तर मग इथंच चालले जा चिखलदऱ्याले.
आहे ना, जवळच तर आहे चिखलदरा, या तिथून घुमून फिरून. हां, नाही का ताई?
हो, या ना घुमून फिरून. आताच घुम्या फिरायला भेटते, मग लेकरं बाकरं झाले की काय घुम्या फिरायला भेटते? लेकराची शाळा आणि हे आणि ते, हां, मग काय घुमायला भेटते? आता चाललं जा घुम्या फिरायला मस्त.
किती म्हटलं त्याईले मी ना अक्षजीले, तेव्हा कधी ते मला रेस्टॉरंटमध्ये आहे ना जेवण करायला घेऊन चालले होते. चाललोच होतो आम्ही दोघं नवरा बायको. तर मग कायचं, आत्याची तब्येत खराब नाही झाली आणि राहून गेलं. मग मग म्हणे नंतर घेऊन जाईन, नंतर घेऊन जाईन. आता काही गोष्ट नाही माट नाही, आता काही न्याचं काही नाव नाही घेऊन राहिले ते.
पाय हो माय बाई, हिच्या मनात काही गोष्ट होतीच. हां, ते घुम्या फिरायला चालली होती आणि माझी तब्येत खराब झाली अचानकमध्ये आणि इले घुम्या फिरायला नाही भेटलं बाहेर, तर हे गोष्ट हिच्या मनात राहिलीच राहिलीच हिच्या मनात. हां, तिला वाटलं फालतू हिची तब्येत खराब झाली, फालतू झाली असं वाटलं तिले. आणि इले असं वाटत असेल मी सर्व जाणूनच केलं का. पहा अशा असतात सुना, बरोबर म्हणे सुभद्रा. हो माय, तू चालली होती घुमायला, सांगितलं होतं ना मला विशाखाताईनं. आम्ही विचारलं होतं ना तुला की आम्ही येऊ का तुला भेटायला, तर तू म्हणे आम्ही घुम्या फिरायला चाललो म्हणे. तर मग मी म्हटलं जाऊ द्या बा, तिला घुम्या फिरायला चालली तर आपण गेलो तर टाईमपास होईल तिचावाला, म्हणून काय आम्ही त्या दिवशी तुला भेटायलाच नाही आलो.
मग काय फायदा माय बाई, झालंच नाही भेटलं ना फिरायले. मग मला असं वाटलं की आनंदीले बोलवलं असतं तर पुरलं असतं, माझा टाइमपास तरी झाला असता. मग काय करावं माय, ऐन मोक्यावर माझ्या सासूचीच तब्येत खराब झाली. मग जाऊ द्या, माझी गोष्ट सोडा. तुमचं कसं चालू आहे ते सांगा. तुमची सासूबाई नाही वाटतं ना घरी, गावाला गेलेली आहे ना?
हो माय बाई, गावाला गेलेली आहे त्या.
आमची सासूबाई 1-2 दिवसात येणारच आहे.
अव म्हणूनच तर आलो आम्ही तुला भेटाले. माझी सासू आली की आम्हाला जाऊ नाही देत ना कोणाच्या घरी, नाही ना दारी नाही, कोणासंग बोलूही नाही देत. आम्ही ना विचार केला आता सासूबाई नाही आहे तर या म्हटलं घुमून फिरून घेऊन घ्या म्हटलं पुरा फायदा नाही. <laughs> मग आमची सासू आली तर काय लिहू देते त्या घरी? हां, मग 100 के विचारते काहून चालल्या, कासाठी चालल्या, अर्जंट आहे का, नसं आहे का, तसं आहे का, तिलेच आपल्या घरी बोलवा.
माय माय माय, एवढी खतरनाक आहे का तुमची सासू? काही विचारूच नको आमच्या बऱ्या.
हो माय बाई, आम्हाला कोणासंग बोलू नाही देत, शेजाऱ्यासोबत नाही, पाजाऱ्यासोबत नाही, कोणासंग नाही.
माय माय, हे तर अतिच आहे मग, अति करू राहिली तुमची सासू. मी म्हणत का नाही तुमच्या सासूला काही मग?
काय म्हणा माय बाई आम्ही, हां काय म्हणा, आम्ही काही नाही म्हणत. आणि तशी आम्हाला काही गरज भासत नाही ना, कोणासंग बोलायची नाही ना चालायची नाही. आम्ही तिघी जणी एकामेकासंग बोलून घेतो, आमचा टाइमपास होऊन जाते. घरात कामं बी एवढे असतात की कुकडे दिवस निघून जाते काही पताच नाही लागत. हो माय बाई, हां चालता बोलता आमच्या घरातले कामं येऊन जातात करणं आमचे, नाही का हो?
हो ताई, बरोबर बोलल्या तुम्ही. आमचा दिवस कधी कुकडे निघून जाते आम्हालाच पता नाही लागत.
पण तुला नसेल करमत का हो? आता तू एकटीच आहे ना घरात, नाही मी बोला चालायला नाही आहे, सासूबाई आहे फक्त.
हो आहे, आत्याबाई आहे, पण आत्याबाई काही एवढ्या बोलत नाही, TV पाहतात नाही तर मग झोपेल असतात. मग मी विचार करतो बोलू तर काय बोलू, मग कामधंदे करतो घरातले, पुरे कामधंदे झाले माये की मग बसतो ग माझ्या रूममध्ये मोबाईल पाहत नाही तर मग आई संग फोनवर बोलतो, असा टाइमपास करत राहतो मग मी.
ऐकू दे ऐकू दे, हिच्या पुऱ्या गोष्टी ऐकू दे मला. याचा अर्थ आहे इले कामधंदे घरात नाही कमी आहे, इले कामधंदे पाहिजे वाटते घरात नाही. काय बोलू म्हणते माझ्या सासूसोबत, माझी सासू मासंग बोलत नाही म्हणते. हे बोलते का मासंग कधी बोलते? इतक्या दिवस झाले इले या घरात नाही आले, आजपर्यंत बोलली का मासंग येऊन चांगल्या ना? ह्या अशा असतात सुना, किती यायले चांगलं पाहिलं ना तर यायले काही हे नाही आहे, हां सासूची काही कदर नाही यायले. बोलायचं थोडंसं आपल्या सासूसोबत कसं स्वभाव समजायला थोडासा टाईम लागते ना. आता तू नवीन नवीन आहे म्हणून तुला तुझ्या सासूचा स्वभाव समजला नशीन, हां मग धीरे धीरे करून सरं समजते आपल्याला.
हो ताई, नवीन जागा नवीन लोक, थोडंसं ॲडजस्ट व्हायला टाईम लागतेच. हो गं, बरोबर आहे तुझं, मला पण ॲडजस्ट करायला खूप टाईम लागला होता. पण ते तरी बरं की विशाखाताई खूप चांगल्या होत्या, यानं खूप समजून घेतलं मला.
पण विशाखाताई, मोहिनीताई, मला टाईम नाही लागला ॲडजस्ट व्हायला.
हो, आनंदीला ॲडजस्ट करायला टाईम नाही लागला, पण
तिचा स्वभाव पहिल्यापासून तसा आहे ना, बोलका स्वभाव आहे तिचा, म्हणून ते तुमच्या घरात लवकर ॲडजस्ट झाली. टेन्शन नको घेऊ, तू बी ॲडजस्ट होशील लवकर. नवीन नवीन असतेच तसं.
कधी येणार मग तुमची सासूबाई? काही विचारू नको बाई, आता येणारच म्हणते 1-2 दिवसात.
काऊन, तुमची सासूबाई स्वभाव खतरनाक आहे का? माय बाई, विचारूच नको. माझ्या सासूबाईचं तोंडच मुकं नाही राहत. हे काऊन केलं, ते काऊन केलं, असं काऊन झालं, तसं काऊन झालं. तू या सासूबाईचा स्वभाव कसा आहे? चांगला आहे? सांग ना कंचन, सांग, तू या सासूचा स्वभाव कसा आहे सांग ताईले. लय बोलते म्हणा माझी सासू मला, लयच बोलते. हां, आणि मला कुठं बाहेर घुमायला जायचं असलं ना तर माझ्या सासूची तब्येत खराब होऊन जाते म्हणा. सांग ना, सांग, नाटक करते म्हणा माझी सासू.
अरे आत्या, तुम्ही तुमच्या तर मैत्रिणी आल्या होत्या ना, तुम्ही बोलत होते ना, तुमच्या तब्येत पाहायला आल्या होत्या ना त्या?
हो, आल्या होत्या, गेल्या त्या. तुमच्या एवढा टाईम आहे का माहिती ताईच्याजवळ बोलायला? लय काम आहेत ताईला घरी. तुमच्यासारखं काम आहे का माय बी ताईचं? तुले काय माय बाई? हां, तुला काही घरात नाही कामं नाही आहे आणि यायला काही कामं नाही आहे. यायची तर सासूच नाही वाटते घरी. नाही हो, तुमची सासू नाही आहे ना घरी? नाही नाही आत्या, नाही, आत्याबाई नाही आहेत घरी. म्हणूनच तर म्हटल्या कशा का प्रगटल्या मा घरी तर. आजपर्यंत तर कधी नाही आल्या बाप्पा, आता अचानक कशा का आल्या? सासू नाही आहे ना घरी, हां, मग पूर्ण फायदा उचलून घ्यायचा नाही? कशा बोलू राहिल्या आता तुम्ही? <laughs> नाही हो आनंदी, मी म्हणाली आजपर्यंत कधी आल्या नव्हत्या बाप्पा मा घरी. हां, माझ्या घर नव्हतं पाहिलं तुम्ही ना, आता कशा काय आल्या बाप्पा? एक नाही तिघी तिघी लगे. तर मग विचार येते ना. मग मला माहीत पडलं तुमची सासूच नाही आहे बाप्पा घरी. हां, सासू नाही आहे तर पुरा फायदा उचलून घेतला तुम्ही ना. वच्छला बाईले, तुमच्या सासूले माहिती नाही आहे, तुम्ही लगे इकडे तिकडे घुमू राहिल्या, ते घरी नाही आहे तर फायदा उचलू राहिल्या. असाच फायदा उचल ना कंचनला बी शिकून द्या म्हटलं एक बार, तिलाही शिकून द्या.
काकू, आम्ही कशाला कोणाचा फायदा उचलून कशाला कोणाला काही शिकून देऊ? आम्ही तर फक्त अशा नॉर्मल गोष्टी करू राहिलो.
<laughs> हो हो, माहीत आहे मला, तुम्ही नॉर्मलच गोष्टी करू राहिल्या. माहीत आहे मला, माहीत आहे. मी तर फक्त अशीच बोलू राहिली, असंच म्हणून राहिली, कधी आल्या नाही बापा माझ्या घरी, कधी माझ्या घर नाही पाहिलं, आता अचानक कशा काय आल्या बापा? कसं कोणी अचानक आलं एखाद्या वेळेस तर विचार पडते ना माणसाला, कधी आपल्या घरी येत नाही ते लोक, आणि मग हे अचानक कसे काय आले तर? आत्या, आम्ही कंचनच्या आलो, कंचननं बोलवलं आम्हाला. हो आत्या, तुम्ही काऊन अशा त्याच्या संग बोलू राहिल्या? मी ना बोलवलं ना ताईले.
मी घरात नाही एकटी एकटी बोर होत होती, तर म्हटलं या थोडं बोलू चालू आपण.
बोर राहिली ती म्हणजे घरात नाही काही कामधंदेच नाही आहे ना तुले? हां, कामधंदे ज्या बाईले असले त्या बाईले काही फुरसत भेटत नाही. तुले काही कामधंदे घरात नाही आहे नाही, मग त्याचं फुरसतच फुरसत आहे. बोला चालायला मी नाही आहो ना घरात, मी कुठं आहो घरात नाही? मा संग कुठं बोला वाटते तुले? मा संग काहीच नाही बोला वाटत तुले.
मी म्हटलं आता तुमची तब्येत खराब आहे आणि काय बोला तुमच्या संग, तुम्हाला आराम करू द्या, म्हणून तुमच्या संग काही बोलत नाही मी.
तू येतो सोड, तुला तर नंतर पाहून घेईन मी. वच्छला बाईले माहीत आहे का आल्या म्हणून तुम्ही माघारी, का चोरून लपून आल्या? मी बी काय विचारू राहिली, आल्या असं चोरून लपूनच आल्या असं नाही? नाही तर तुम्हाला उजागरी आहे का कोणाच्या घरी जायची? नाही, आनंदीचं एवढ्या दिवसात लग्न झालं, हां, किती वेळा बोलवलं, एक बार बी नाही आली माघारी, एकही बार नाही आली. आता एकदम अचानकच आली. मी बी विचारात पडली कशा काय आल्या अचानकच तर. आता आम्ही बोला चालायला आलो होतो.
काहून आत्या, आम्ही नाही आली नव्हतं पाहिजे का?
<laughs> नाही बा, चांगलं झालं आल्या तर चांगलं केलं. आता जशा आल्या ना तशा तुमची सासू आली का नाही तरी बी तसंच यायचं. हां, सासूच्या चोरून लपून नाही यायचं बा. आता जशा आल्या ना तशा हमेशा येत जा. तुमची सासू आली ना तरी येत जा. माय बाई, आत्या बाईला सांगते का काय? अरे आत्याबाईच्या चोरून लपून आलो काय माय बाई. <laughs> टेन्शन नका घेऊ तुम्ही, टेन्शन नका घेऊ. तुमच्या सासूला नाही सांगत मी, नाही सांगत. तुम्ही माघारी आल्या म्हणून सांगत नाही. हे आमच्या घरची लय रिकामी आहे ना, लय रिकामी आहे. इले घरात कमी काम आहे ना म्हणून एवढी रिकामी आहे. कंचनच बोलवलं ना तुम्हाला, मस्त गप्पा गोष्टी चालू आहे तुमच्या. <laughs> हे हिच्या सासूची चुगली करू राहिली, तुम्ही तुमच्या सासूची चुगली करू राहिल्या, मस्त आहे. आणि तुमच्या सासूतले मस्त आयडिया शर्ट काढून दिलं तुम्ही ना घराच्या बाहेर नाही. रंजना आत्या, आम्ही काही बोलू नाही राहिलो, काही म्हणून नाही राहिलो, याचा फायदा नका उचलू तुम्ही. आम्ही ना काय काढून दिलं आमच्या सासूला घराच्या बाहेर? काढून काढून दिलं? आम्हाला काय गरज आली आमच्या सासूला घराच्या बाहेर काढायची? पहिले ते आमच्या सासूचं घर आहे, नंतर आमचं घर आहे. पहिले आमची सासू आली त्या घरात लग्न करून, नंतर आम्ही आलो. हां, पहिले माझ्या सासूचा हक्क आहे त्या घरावर, मग आमचा हक्क आहे. आणि आमच्याच घरातून आम्ही आमच्या सासूला काढून काढू, काढून काढू? आता माय बाई आनंदी, लय राग येऊ राहिला तुले, लय बडबड करतो बा, लय बोलतो तू तर. मी तर मजाक करू राहिली होती.
नाही नाही, तुम्हाला कोणा सांगितलं आता की आम्ही ना आमच्या सासूला घरातून काढून दिलं म्हणून?
माय बाई, तुम्ही एकामेकी संग मजाक करू राहिले त्या मस्त हसू हसू चौघी जणी, आणि मी ना थोडीशी काय मजाक केली तर तुम्ही तर टेन्शनमध्येच येऊन गेला. हे आनंदील तर लय राग आला बाप्पा. राग नाही तर काही ना, त्या तुम्ही बोलूच अशा राहिल्या. आनंदी, शिल्लक बोलू नको, राहू दे. काऊन राहू दे ताई, काऊन राहू दे? अहो आपलीच गलती आहे, आपण यायला नव्हतं पाहिजे याच्या घरी एकदम असं अचानक. नवीन नवीन सुनवारी आहे. हां, त्याला बी असं वाटत असेल की आपण चुगल्या करू राहिलो, बैकून देऊ दिले असं वाटत असेल. आपण बी एकदम यायला नव्हतं पाहिजे. पहिले आपण रंजना आत्याला विचारायला पाहिजे होतं, मग यायला पाहिजे होतं. ताईच बरोबर आहे ना, आपण कधी कोणाच्या घरी जात नाही, काही नाही, कोणासंग बोलत नाही, आणि अचानक याच्या इथं आलं तर यायला बी विचार पडला ना. आणि कंचन माझी दोस्ती नाही ना, माहीत आहे ना आत्याला, माहीत आहे यायला, सरायलाच माहीत आहे. पण जाऊ दे जाऊ दे, बोलू नको, आपलीच गलती आहे. आत्या अशा कशा बोलू राहिल्या तुम्ही मा मैत्रिणीले? हां, अशा नका बोलू ना. कंचन आता बाई बरोबर आहे बाई तुया. हां, आता मी कशी बोलू, काय बोलू? हां, आता तू सांगशील ना मला? हां, तू सांगशील आता, 4 दिवसाची आली या घरात नाही, तू सांगशील ना मला मी ना काय बोलायला पाहिजे, काय नाही बोलायला पाहिजे? नाही
आत्या
तू मला काही सांगू नको आता. आता मी तुझ्यासोबत नाही बोलत, आता मी डायरेक्ट अक्षयसोबत बोलेन.
पाय हो माय, आपल्याच्यानं कंचन फसली बाई.
कंचन तुझ्यासोबत आता नाही बोलीन मी, अक्षय आल्यावर अक्षयसोबत बोलीन आणि त्याच्यासमोर तुझ्यासोबत बोलीन. आता आता नाही बोलत तुला काही मी. काऊन रंजना आत्या, आता बोला ना आमच्यासमोर, आमच्यासमोर बोला ना. आम्ही आलो म्हणून तुम्हाला राग आला ना? हां, तर आमच्यासमोरच बोला ना तुम्ही, काय बोलायचं आहे तर. भाऊजी आल्यावर काऊन बोलसान? काऊन बोलसान म्हणजे तू माझ्या पोरगा आहे, मी तुम्हाला विचारू का आता? मी त्यासंग कधी बोलू, काय बोलू, हां काय म्हणू काय नाही, तुम्हाला विचारू का कंचनला विचारू? हां, 2 दिवसाची आलेली. आनंदी, गोष्ट नको वाढू बाई, गोष्ट नको वाढू, चला आपल्या घरी चाल. हो चला ताई चला, इथं काही थांबायला नाही परवडत. मोहिनी चल घरी चाल.
हो विशाखा ताई चला, सिच्युएशन जास्त बिघडायच्या पहिले चला. पण हे रंजना आत्याला काहून असा राग आला तर? आपण जेव्हा अंदर येत होतो तेव्हा तर चांगली बोलत होती आपल्यासोबत. हां, या अंदर आहे, अंदर जाऊन बसा बोला अशी बोलत होती. आता एकदम तेव्हा अलग रूप आणि आता एकदमच अचानकच अलग रूप, काय झालं तर? चांगली तर बोलत होती आता आपल्यासोबत.
हो ना माय बाई, मी बी तोच विचार करू राहिली. आपण अंदर येऊ राहिलो तर तेव्हा किती चांगली बोलली ना आपल्यासोबत. आणि मी जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला आलती ना बाई यायच्या घरी, हां कार्यक्रम होता तर मग तेव्हा पण चांगली बोलली, चहा पे असं तसं, तुम्ही ते येतच नाही बोलायला कंचनसोबत, कंचन एकटी असते बोर होते असं तसं बोलत होती बाई. आणि आता अचानकच आत्याचे तेवरच बदललेले घ्या रंजना आत्याचे.
मला असं वाटते त्या मैत्रिणी आल्या नव्हत्या का? हां, तर त्या काहीतरी यायची गोष्ट झाली. आपण आलो ना तर आपल्या इकडे त्या सऱ्याच्या सऱ्या आहे ना अशा पाहतच होत्या आणि आपण त्याच्यातून काही बोललो नाही गेलो नाही, आपण डायरेक्ट अंदर आलो. तर तेव्हा मला असं वाटलंच होतं या अशा काऊन पाहू राहिल्या, अशा काऊन पाहू राहिल्या. तर मला असं वाटतं आपण अंदर आल्यावर आपल्या नंतर ताईनं काहीतरी गोष्टी केल्या याच्यासोबत.
हो मोहिनी, तू बरोबर बोलू राहिली, तसंच काहीतरी झालं असेल. मला तर हा भेव लागत आहे, आता घरी आल्यावर आत्याला माहीत नाही पडलं पाहिजे की आपण आत्याला न विचारता कंचनला भेटायला आलतो म्हणून.
या गोष्टीचा तर नंतर विचार करू. आता एक कंचनची सासूबा कशी रागात नाही आहे, हां हा विचार करा आता.
चल आपण चल, इथं काही थांबायला नाही परवडत. पण आत्या तुम्ही असं बोलायला नाही पाहिजे, तुम्ही आमचा अपमानच करत आहे. माय माय आनंदी कशी बोलू राहिली हो तू? हां, तुमचा कोणता अपमान केला बाप्पा मी ना? कोणता अपमान केला? हो का हो कंचन, अपमान करू राहिली का मी यायचा? आता याला अपमानच म्हणतात. कधी आमच्या घरी आल्या नाही काही नाही, आता अचानक कशा का आल्या? हां, तुम्हाला बोलवलं नाही काही नाही आणि अचानकच आल्या नसून तसं, हा अपमान करणंच आहे ना. पाय हो माय बाई, आजकालच्या पोरी लयच आहेत बाप्पा, थोडंसं बोललं तर यायला मोठा राग येते. आणि जाऊ दे माय बाई, आजकालच्या पोरीले उसक सहन नाही होत बाप्पा, थोडंसं बोललं तर मोठा राग येते. चालली बाप्पा मी मारू मत नाही, मला मोठे चक्कर येऊ राहिले. हां येत राहत जा मग. हां तुमची सासू आली ना तर सासू आल्यावर बी येत राहत जा. मी तर म्हणतो वच्छलाबाईला एक दिवस मा घरी घेऊन या. हां मस्त आपण मग चहा घी पिऊ, नाश्ता गिस्ता करू, हां मस्त गप्पा गोष्टी करू. आता पुढच्या बारीने येसान ना तर सासूला बी घेऊन येसान तुमच्यासोबत. हां येतो मग मी. लय बोलली मी, उभ्या उभ्या चक्कर येऊ राहिले बाप्पामध्ये. चालली मी मारू मत नाही आराम करायला. <laughs> आता नाही येते ना कधी माघारी, मग सुनील बाईकून द्याले, आता नाही येते. <laughs> आनंदी, मोहिनीताई, विशाखाताई, तुम्हाला खराब तर नाही वाटलं ना? तुम्ही राग नका मानून घेऊ आत्याच्या बोलाचा, हां राग नका मानू. मला असं वाटते आत्याचं बोलणंच असं आहे. माझ्यानं तुम्हाला सर्व ऐका लागलं आहे ना, माझ्यानं ऐका लागलं. मीच तुम्हाला फोन करू करू बार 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 बोलवत होती, तुमचं तर याचंही म्हणणं होतं, तरी मीच बोलवलं ती तुम्हाला फोन करू करू. सॉरी, माफ करून द्या मला. माझ्यानं फालतूच्या फालतू तुम्हाला किती ऐका लागत आहे.
नाही नाही कंचन, तू तू काही खराब वाटून घेऊ नको, तू काही गलती नाही आहे. कंचन आता आम्ही नाही आले पाहिजे, येतो आम्ही.
ताई आताच तर आल्या होत्या, थांबा ना चहा मांडतो ना.
असू दे असू दे, काही चहा नको मांडू. तसे आम्ही काही एवढं काही आम्हाला आवड नाही आहे चहा प्यायची, जातो आम्ही घरी आता. तसे आता ड्युटीहून यायचा टाईम होते प्रेमजीचा, निघतो आम्ही. चला ताई.
कंचन तू काही खराब नको वाटून घेऊ, काही नाही वाटलं आम्हाला.
आनंदी, विशाखाताई, मोहिनीताई, आता येसान नाही ना तुम्ही मला भेटायला? नाही येसान ना आता माझी सासू बोलली तर?
घे रे बाप्पा, हे पोरगी काय विचार करू राहिली. नाही हो कंचन, असा विचार नको करू, काय आम्हाला खराब गिराब नाही वाटलं. आला बी असं राग तर तुझी सासू बोलली आम्हाला, तू थोडं बोलली.
पण मायाच्यानं बोलणे खा लागले ना, ते माझी सासू आहे ना, मग आता तुम्ही मासूम बोलणं सोडसा नाही ना?
हट बा, तुझ्या संग त्याला बोलणं सोडू आम्ही?
असा काही पण विचार नको करू तू.
आणि तसंही आम्हाला बोलणे खायची आदत आहे, आमची सासू आम्हाला बोलत राहते, आम्हाला काही नाही खराब वाटलं. का हो मोहिनी, का हो आनंदी? हो कंचन, विशाखाताई बरोबर बोलत आहे, आम्हाला काही राग नाही आला.
तू काही टेन्शन नको घेऊ.
खरं बोलत आहे का तुम्ही? खरं बोलत आहे का? अहो हो खरं बोलत आहो. आणि तसंही त्या मोठ्या आहे आमच्यापेक्षा, काही बोललं तर काही खराब वाटून घ्यायची काही गरज नाही आहे, त्या मोठ्या आहेत वयानं लय आमच्यापेक्षा. आणि तुला पाहिलं नाही का, त्या बोलल्या तर मी बी काय चुप बसली का? मी बोलली ना ताईले. चला चला येतो आम्ही. कंचन तू टेन्शन नको घेऊ, आम्हाला काही खराब नाही वाटलं, काही नाही वाटलं, तू टेन्शन नको घेऊ. येतो आम्ही आता, लय उशीर झाला तसा बी येतो.
पण येसान ना ताई, येसान ना?
हो हो येऊ येऊ, भेटायला येऊ.
बरं ठीक आहे मग.
चला ताई घरी, आपल्याला उशीर होत आहे. हो हो चाल चाल.
खरं तुम्ही आल्या आणि थोडा वेळ बोलायला माझ्यासोबत तर मला खूप चांगलं वाटलं होतं. विशाखाताई, आनंदी, मोहिनीताई, सॉरी, माझ्यानं तुमचा अपमान झाला, सॉरी.
घे रे बापा, हे पोरगी अजून तेच बोलू राहिली. अरे सॉरी गिरी काही म्हणायची गरज नाही आहे, काही अपमान बिपमान नाही झाला आमचा. हां, त्या फक्त बोलल्या आम्हाला आणि तसे वयानं मोठ्या आहेत त्या, बोलल्या तर बोलल्या, आम्हाला काही वाईट नाही वाटलं. फक्त तू टेन्शन नको घेऊ, सर्व काही ठीक होते, टेन्शन नको घेऊ.
चल मग कंचन, येतो आम्ही, आम्हाला उशीर होऊ राहिला. घे काळजी, स्वतःची काळजी घे, सासूबाईची काळजी घे. सासूबाईची तब्येत नाही आम्ही ते चांगली. हां, चांगली सेवा कर.
हो माहिती आहे, सेवा करते सासूची चांगली. <laughs> नाही तर तुझी सासू म्हणत की आम्हीनच काहीतरी बैकून दिलं. <laughs> नाही का विशाखाताई? हो हो हो.
<laughs> खरं तुम्हाला राग नाही आला ना? खरं नाही आला ना? ती गेली राग?
घ्या रे बाप्पा, हे पोरगी तेच बोल. नाही राग आला ना कंचन, नाही आला. ठीक आहे, निघू आता आम्ही, तुला फोन करतो आम्ही घरी पोचल्यावर, ठीक आहे?
बरं ठीक आहे आनंदी.
लस टेन्शन घेते पप्पा हे पोरगी तर.